आपण करूया अतिश दादांचा सत्कार सोहळा. माननीय श्री नगरसेवक आपण पाहतोय रामदासजी शिंगवा यांच्या शुभ हस्ते अतिश दादांचा सत्कार सोहळा या ठिकाणी केला जाईल. मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन करूया या ठिकाणी सत्कार सोहळा पार. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आशिष दादांसाठी. त्यांच्या माध्यमातून या ट्रॉफीज आपण पाहतोय त्या आम्हाला पुरस्कृत केल्या गेल्यात. एक दोन तीन चार क्रमांकाच्या ट्रॉफीज आपण पाहिल्या गेल्या. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती असतील या ठिकाणी रविदादा अंबीर यांचा सुद्धा सत्कार सोहळा या ठिकाणी आपण करूया. एकनाथ वाघ यांच्या शुभ हस्ते करूया आपण रविदादा अंबीर यांचा सत्कार सोहळा. मायेचे उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी करूया सन्मानित. कॅमेरामॅन रोशनच्या माध्यमातून हा क्षण टिपला जातोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो. पुढील सत्कार मूर्ती असतील आपले नक्कीच बाळारामजी आवाटे या साहेबांचा सुद्धा सत्कार सोहळा आपण करूया एकनाथच्या शुभ हस्ते. आणि त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती असतील रामदासजी शिंगवा, पेशाने नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, यांचा सत्कार सोहळा आपण करूया आतिश दादा पाटील यांच्या शुभ हस्ते. पुढील सत्कार मूर्ती आपण करूया नरेश म्हात्रे, मंडप डेकोरेटर्स. आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर याचा मंडप डेकोरेटर्स नक्कीच गेलेत, काही कारणास्तव त्यांना काम आहे. आणि जी वाहिनी आपण पाहिली गेली पडदा स्पोर्ट्सची वाहिनी, त्या पडदा स्पोर्ट्सच्या पूर्ण टीमचं सुद्धा आपण या करूया या ठिकाणी सत्कार सोहळा. विकी पार्टी यायचं आपण. जांभेली गावातील कोणी ज्येष्ठ असतील तर यायचं. प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ, मायेचे उबदार शाल पण देऊन करूया या ठिकाणी सत्कार सोहळा. त्यानंतर.
सागरबाग अजून कोण कोणी पाहुणे मंडळ आहेत का? सागरबाग तर आपण करूया मॅन ऑफ the match यायचा या मॅचचा, नो डाऊट अबाउट कवी शेंडे यायचा मॅन ऑफ the match. आणि तेरा बॉल सतरा धावा बनवल्या, सत्ता सव्वीस धावा माफी असावं. आणि एका सामन्याचा मॅन ऑफ the match सुद्धा बाकी होता ना टिटवाळा संघ. कवी कवी शेंडे आपण यायचं. तेरा चेंडू सव्वीस धावा. याच दरम्यान मंडप डेकोरेटर सुद्धा आले. नरेश म्हात्रे यायचं आपण आपला सत्कार सोहळा या ठिकाणी पार पाडला जाईल. च्या माध्यमातून या स्पर्धेला आवाज पुरवला गेला. साऊंड सिस्टीम त्यांच्या माध्यमातून आपण पाहिली गेली. त्यांचं सुद्धा स्पर्धेच्या वतीने मी करेन सहर्ष सहर्ष स्वागत. या नरेश म्हात्रे थोडं धावत यायचं आहे, आपल्याला लाईटची सोय तुम्ही केली नाहीये. सागर यायचं आपण. प्रमुख पाहुणे आले गेले, त्यांच्या शुभ हस्ते आपण करूया या ठिकाणी सत्कार सोहळा मंडप डेकोरेटरचा. अभिनंदन असेल नरेश दादाचं सुद्धा, कारण त्यांच्या माध्यमातून आवाज आम्हाला पोहोचवला गेला. आणि इथे या ठिकाणी एका खेळाडूचा बर्थडे आहे, आपण तो बर्थडे सुद्धा साजरा करूया.
कोण आहे?
Ramesh Jadhav, birthday boy Ramesh
Brahmesh
Brahmesh Chilya, हे लवकर धावत आहे, आपल्याकडे लाईट नाहीये, धावत आहे.
खेळाडू आहे जांभिवली ठाकूरपाडा संघाचा. त्या ठिकाणी मात्र आपण पाहतोय त्याचा बर्थडे. दावत यायचा आहे मित्रा, आवाज येत असेल तुला तर जसे तुम्ही बैला हाकलता ना तसे तुम्ही पण या. हा, तुम्हाला परायण टोचणार कोण नाहीये.
मेणबत्ती
नको ते नको राहून आले पैसे. बर्थडे बॉय लाख लाख शुभेच्छा.
प्रकाश शेठ या ना सर, या ना, या ना इथं दे ना.
बर्थडे आपण या ठिकाणी साजरा करूया. या ठिकाणी
निलेश निलेश राऊत
माननीय श्री निलेशजी राऊत, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. निलेशजी राऊत या साहेबांना विनंती आहे आपण यायचं आहे. सर निकेशजी राऊत, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर यायचंय साहेब. या गाडी स्टेजवर चढणार नाहीये, खालीच ठेवा. त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आपण पार पाडूया. चला करूया आपण या ठिकाणी बर्थडेला सुरुवात. सुनील दादा शेंडे यायचं माफी असावं, तुमचा सत्कार झालाय परंतु या ठिकाणी मान्यवर आहेत तुम्ही सुद्धा. सुनील दादा
यो इथं मोबाईल आहे ना तुझा.
चला बर्थडे बॉयचा या ठिकाणी करूया सर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Brahmesh, happy birthday to you. नक्कीच वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना ब्रह्मेशला या ठिकाणी अतिश दादा यांच्याकडनं. चला आपण करूया या ठिकाणी उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, नो डाऊट अबाउट, ज्यांनी भल्या भल्या क्षेत्ररक्षक करत असताना चांगल्या चांगल्या बॅट्समॅनच्या कॅचेस आपल्या संघासाठी चौकार षटकार अडवले गेले. No doubt about best fielder of tournament आपण पाहतोय. टीम आहे टिटवाळा विभागातून आलेली एक संघ आपण पाहतोय. बाळू यायचंय याच आयोजनाचा बेस्ट फिल्डर. आणि पुढील करूया बेस्ट बॉलर आपण पाहतोय, ज्याने भल्या भल्या फलंदाजांना जाग्यावर उभं ठेवलं होतं. नो डाऊट अबाउट वेळ न घेता आपल्याकडे लाईटची सोय नाही आहे, त्यामुळे टीम आहे चापेवाडी. मनोज यायचं आहे बेस्ट बॉलर ऑफ टुर्नामेंट आपण पाहतोय पुढील. आणि बघितलं गेलं ना तर सिरीज साठी दोन फलंदाज होते या ठिकाणी. एकाच्या धावा आपण पाहतोय तब्बल एक्क्याऐंशी धावा आणि एकाच्या धावा आपण पाहतोय तब्बल विचार केला तर सत्तर धावा बनवल्या गेल्यात. दोन्ही फलंदाजांमध्ये लगभग विचार केला तर फक्त रेटिंगचा विचार केला ना तर चार रेटिंगचा फरक आहे आणि बेस्ट बॅट्समन या ठिकाणी ठरला गेलाय. टीम आहे आदिवासी विभागातील दादा संघ, जुनी जाणती इमारत बुनियाद अजूनही मजबूत आहे. माननीय श्री सुनील शेंडे यायचं आपण बेस्ट बॅट्समन ऑफ टुर्नामेंट. तब्बल आपल्या फलंदाजीमध्ये सत्तर धावा बनवल्या गेल्या. स्ट्राईक रेट होता दोनशे पाचचा, त्यामध्ये षटकार तीन, चौकार एक आणि चौतीस बॉल मध्ये सत्तर धावा चार इनिंग्स मध्ये पाहायला मिळाल्या सत्तरचा ॲव्हरेजने. मॅन ऑफ the series आपण नंतर देऊया. चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाईल. चाफेवाडी संघ, चाफेवाडी संघ पूर्ण संघ यायचा आहे. चाफेवाडी संघ यायचा आहे, पूर्ण संघ या चाफेवाडी संघ या. मित्रांनो तुम्ही सर्वांनी मेहनत केली इथपर्यंत यायला. चतुर्थ पारितोषिक एक आकर्षक ट्रॉफी आणि आपण पाहतोय त्या ठिकाणी आपण देऊया या ठिकाणी चाफेवाडी संघाचा गणपती बाप्पा. तृतीय पारितोषिक यायचं या ठिकाणी आपण बघितलं गेलं तर सारा इलेव्हन चिखलोली ठाकूरपाडा संघ ओपनचा हा लॉट होता, त्या लॉटमध्ये आला होता मात्र सारा इलेव्हन चिखलोली ठाकूरपाडा संघ तृतीय पारितोषिक आपण पाहिलं गेलं या ठिकाणी. सर्व पाहुण्यांच्या शुभ हस्ते अतिजी पाटील, रामदाजी शिंगवा आणि सुनील दादा शेंडे यांच्या शुभ हस्ते आपण देऊया. द्वितीय पारितोषिक घ्यायचं आहे टिटवाळा संघ, पूर्ण संघ याचा टिटवाळा मनाचा पाडा संघ.
मनाचा पाडा टिटवाळा ठाकूरपाडा संघाचा. चांगला क्षण या ठिकाणी टिपला जातोय. अतिजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण देऊया. जय मोरया. या ठिकाणी आपण पाहतोय शेवटचा आपण देऊया या ठिकाणी पारितोषिक. एक पारितोषिक आहे ते अजूनही आपल्याकडे गुपित आहे. पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक दारोळ संघ यायचं आहे, मोरया इलेव्हन दारोळ संघ. आज दोन ट्रॉफीज तुमच्या घरी जातील. एक नवी मुंबई विभागातील एक ट्रॉफी आणि अंबरनाथ विभागातील एक ट्रॉफी तुमच्या घरामध्ये जाईल. चॅम्पियन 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 हा संघ आपण पाहतोय. चॅम्पियन संघ आपण पाहतोय, पूर्ण दारोळ संघ. पूर्ण आलेल्या संघ पाहुण्यांच्या शुभ हस्ते आपण देऊया. रामदासजी शिंगवा असतील, त्याचनंतर आवटे साहेब असतील, बलराम आवटे आणि अतिजी पाटील आणि राऊत साहेबांच्या शुभ हस्ते आपण देऊया या ठिकाणी शेवटची प्राइज डिस्ट्रीब्युशन आपण करत असताना प्राइज दारोळ संघाचा गणपती बाप्पा. आणि अजून एक प्राइज आहे, पाहुण्यांनी थोडं दोन मिनिटं थांबायचं आहे. मॅन ऑफ the series जे कूलर आहे, वेळ न घेता आपण देऊया मॅन ऑफ the series एक कूलर सागर वाघ यांच्या हस्ते मात्र आपण देऊया, पूर्ण आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते देऊया. नो डाऊट अबाउट, ज्याने काल मात्र धुमाकूळ घातला होता संघ आहे या ठिकाणी आपण पाहतोय. लगभग विचार केला खूप लांबचा प्रवास करून या ठिकाणी आले होते. बघितले गेलं संघ आहे दारोळ संघ नसून चिखलोली ठाकूरपाडा संघ, सारा इलेव्हन संघाचा एक हुकमी एक्का निकेश सोरकादे यायचंय, ज्याने धावा बनवले होते एक्क्याऐंशी धावा अनिकेत सोरकादे आणि एक्क्याऐंशीच्या धावा बनवल्या होत्या. स्ट्राईक रेट होता दोनशे एकतीसचा, ॲव्हरेज मात्र सत्तावीसचा होता. चार इनिंग मध्ये मात्र बनले गेल्या सात षटकार आणि पाच चौकार त्याच्या बॅटमध्ये पाहिले गेले होते.
कुल्हार या ठिकाणी देऊया. निकेश यायचंय, अनिकेत सोरकादे नसला तरी निकेशच्या शुभ हस्ते आपण देऊया या ठिकाणी. अनिकेतला लाख लाख शुभेच्छा या मॅन ऑफ the सिरीजच्या पूर्ण संघाच्या माध्यमातून, अतिजी पाटील साहेबांच्या माध्यमातून ही स्पर्धा मात्र कव्हर केली झाली. आणि.